पण एक गोष्टीचं खूप वाईट वाटतं, ती म्हणजे ही दाखवतो तुम्हाला. तर जय शिवराय मित्रांनो, Travel With Nikhil आपल्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण निघालो आहे सज्जनगडावर. सज्जनगड कसा आहे काय आहे ते बघूया आणि आपल्या सज्जनगडाच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग निघूया. फायनली आपण एकदम सज्जनगडाच्या जवळ आलोय. आता आपण सज्जनगडाचा जो घाट आहे तो चढतोय आणि गाडी वरपर्यंत जाते गडापर्यंत. फायनली आपण गडावरती आलो आहे. आज आपला छोटा मावळा पण आहे, तो जादूच झालाय रेनकोट घालून, हे बघा. आणि आमच्या मंडळी चालल्यात पुढं. खूप मोठा ग्रुप आहे, आम्हीच तिघे मागे राहिलोय. पार्किंगची सोय उत्तम आहे, गाडी वरतीपर्यंत येते. त्याच्यानंतर आपल्याला वरती आल्यानंतर शहापुरी मारुतींचं आपल्याला दर्शन होतं. असे एका लाईनीमध्ये 11 मारुती आहेत इथे आणि ह्याची स्थापना श्री रामदास स्वामींनी केली आहे. स्वामींचं इथं वास्तव्य होतं. आपल्याला दुसरी मूर्ती लागली इथे, ती दाखवतो तुम्हाला. अशा अनेक प्रकारच्या मारुतींच्या इथे मूर्ती आहेत. आपण पुढे पुढे जाऊया. आपल्याला साधारण इथे म्हणजे पहिल्या दरवाजापर्यंत आपण 10 ते 15 मिनिटामध्ये पोहोचतो. 200 ते 250 पायऱ्या आहेत, त्या काकांनी आपल्याला आत्ता सांगितलं त्याप्रमाणे. पुण्यापासून ह्या गडाचं अंतर 130 किलोमीटर इतकं आहे. बाकी बस आली आहे, आम्ही बसमध्ये खूप सारे मेंबर आहेत. मेंबर म्हणण्यापेक्षा खूप साऱ्या लेडीज आहेत आणि हळूहळू मी एकटाच मागे राहिलो आहे. ह्या गडाचा जर इतिहास पाहायला गेलं तर ह्या गडाची निर्मिती 11व्या शतकात केली आहे. ह्या गडाची ज्यांनी स्थापना केली ते शिलाहार राजा भोस यांनी ह्या गडाची स्थापना केली आहे.
ह्या गडाची निर्मिती 11व्या शतकात करण्यात आली आहे. हा गड ज्यांनी बांधला आहे शिलाहार राजा भोस यांनी बांधला आहे हा गड. आणि जसे महाराजांनी गड किल्ले बांधले त्याचप्रमाणे हा पण आहे. ह्याची सुंदरता तेवढीच आहे, फक्त अलीकडच्या काळामध्ये किंवा आत्ताच्या काळामध्ये पावसाअभावी खूप दरड कोसळायला लागली आहे. आता वरती आपण जसं जसं जाऊ तसं तसं आपल्याला गड कळेल की कशा पद्धतीचा आहे आणि कशा नाही. आणि इथे आत्ताच्या काळामध्ये ह्या पायऱ्या सगळ्या तयार करण्यात आलेल्या आहे. ॲक्च्युली खरा जो मार्ग आहे तो एका वेगळ्या बाजूने आहे. पायथ्याला जे गाव आहे परळी, त्या गावातनं तो मार्ग चालू होतो. पण सध्या आता इथे पायऱ्या केल्यामुळे आणि गाडी वरती येते त्याच्यामुळे त्या रस्त्याचा वापर कोणी जास्त करत नाही आहे. आणि इथल्या गावकऱ्यांचे किंवा ह्या गडाची देखरेख कोणी करत असेल तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. बघूया गड अजून आपल्याला खूप सारा बघायचा राहिला आहे. निघूया आपल्या गडाच्या दिशेने. दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोचलोय. ह्या दरवाजाला श्री समर्थ महाद्वार असं नाव दिले. दरवाजा बघा. फायनली आपण खूप वेळाच्या नंतर ना गडाच्या एकदम वरती आलो आहे. सगळे पुढे गेले, मी एकटाच व्हिडिओच्या नादामध्ये मागं राहिलो. त्यानंतर इथे अजून एक कमान लागते, जय जय रघुवीर समर्थ अशा नावाने.
बाहेर म्हणा काय घ्यायचं तिथलं घेऊन ये, मग तुझा तिथला ताप वाचक थांबण्याचा नाही तर बिनकामाजवळ 10 वाजता यायला.
ह्या ठिकाणी काय अवशेष पाहायला मिळतात आपल्याला आणि एक मंदिर आहे ते दाखवतो तुम्हाला. मी आता जी जय जय रघुवीर समर्थ लिहिलेली जी कमान आहे त्या कमानीतून वरती सरळ न जाता डाव्या हाताने इकडे इकडे आलो आहे. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काही अवशेष आणि घर पाहायला मिळतं आणि मंदिर ते बघूया. ह्या ठिकाणी अवशेष आहेत गडाचे काही. हे मंदिर आहे, आता हे जुनं आहे का आत्ताच्या काळात बांधलं ते माहीत नाही. आणि ह्या बाजूला सगळी तटबंदी आहे, गडाची सगळी तटबंदी आहे, पूर्ण तटबंदी आहे ह्या बाजूला. आणि ह्या बाजूने एक रस्ता जातोय, कुठे जातोय माहीत नाही. आपण या इथे थोडा हे कुठलं मंदिर आहे ते बघूया. श्री रामदास स्वामी संस्थान हे देवीचं मंदिर आहे, अलंकाई देवीचं मंदिर आहे. या इथे एक कुठली तरी समाधी आहे. इथे ध्वजस्तंभ आहे. खूप चिखल झाला त्यामुळे मी काय जास्त फिरणार नाही. सगळे मेंबर गेलेत पुढे, मी एकटाच मागे राहिलो. आपण त्यांना जॉईंट होऊया आणि तुम्हाला मी रस्ता दाखवतो मी कुठून कसं आलो आहे ते. मी आता कुठून कुठल्या बाजूला गेलो होतो आणि रामदास स्वामींचं मंदिर कुठल्या बाजूला आहे ना ते दाखवतो. ही जी कमान आहे ह्या कमानीतनं मी आत आलो आणि ह्या इकडे डावी घेऊन ह्या मागच्या बाजूला गेलो मी. इकडे तिकडे ते देवीचं मंदिर आणि तटबंदी पाहायला मिळाली आणि रामदास स्वामींचं जे मंदिर आहे ते या वरच्या भागात आहे. आता आपण मंदिराकडे जाऊया. आणि आज खूप गर्दी आहे भयंकर, म्हणजे लोक येतात आहे. आणि पाऊस पण आता थांबला आहे, मगाशी खूप पाऊस पडत होता. या इथे आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. पाण्याचं टाकं बघूया. फक्त हिरवंगार पाणी झाले सगळं, पूर्ण हिरवंगार पाणी झाले. पाण्याचं टाकं बघा. इथे वरती आल्यानंतर उजव्या हाताला भोजनालय, या साईडला भोजनालय, ह्या समोर सज्जनगडाचं भोजनालय. त्याच्यानंतर इथे आपल्याला पेठेतील मारुतीचं मंदिर पाहायला मिळतं. समोर मारुती मारुतीरायांच्या समोर बरोबर आपल्याला श्रीधर कोटी पाहायला मिळते. हे पूर्ण श्रीधर कोटी आहे बघा. आता मंदिर असल्यामुळे जास्त शूट करून देत नाही, जेवढं माझ्याकडनं शूट करता येईल तेवढं शूट करणार आहे मी. व्ह्यू कसा खतरनाक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे. पण एक गोष्टीचं खूप वाईट वाटतं, ती म्हणजे ही दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढं घाण झालं आणि एवढ्या बाटल्या पडल्यात नाही तर, खूप साऱ्या बाटल्या पडल्यात, खूप साऱ्या. आहे गड चांगला आहे, चांगलं आहे सगळे. रामदास स्वामींचे जे शिष्य आहेत किंवा जे सेवेकरी आहेत ते लक्ष देतात आहे आणि त्यांनी गडाच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला तरी वाटतंय. बाकी त्याचा त्याचा प्रश्न, आता आपण काय जास्त बोलू शकत नाही, कारण आजकालची लोकं अशी आहेत, थोडं बोललं तरी राग येतो.
तर सज्जनगडाचा व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही मला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक नक्की करा. बाकी व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुढच्या गडावर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम, बाय बाय.